वर्ष होतं एकोणीसशे सत्त्याऐंशी. रंजना देशमुख आणि इतर काही कलाकार सिनेमाच्या शूटिंगला जात होते. अचानक त्यांच्या गाडीला मोठा अपघात घडला आणि ऐन भरात असलेल्या रंजना यांचं करिअर एका क्षणात संपलं. पण नेमका अपघात कुठे घडला, त्यांच्यासोबत गाडीत आणखी कोण होते, त्यांचं काय झालं, कोणत्या सिनेमाच्या शूटिंगला ते जात होते, हे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. यासोबतच रंजना यांचा सिनेसृष्टीत प्रवेश कसा झाला, त्यांचा पहिला सिनेमा कोणता, त्या स्टार कधी झाल्या, कोणत्या महत्त्वाच्या व्यक्तिमत्वांसोबत त्यांनी चित्रपट केले, त्यांचे गाजलेले चित्रपट कोणते, त्यांची नावं कोणाकोणासोबत जोडली गेली, अपघातानंतरचं त्यांचं आयुष्य कसं होतं, या आणि अशा अनेक गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. रंजना देशमुख यांना केवळ रंजना याच नावाने ओळखलं जातं. अभिनेत्री संध्या या रंजना यांच्या मावशी होत. संध्या या पिंजरा, झनक झनक पायल बाजे अशा अनेक चित्रपटांसाठी ओळखल्या जातात. रंजना यांचे आईवडील दोघेही अभिनय क्षेत्रात कार्यरत होते. वडिलांचं नाव गोवर्धन देशमुख तर आईचं नाव वत्सला देशमुख. या दाम्पत्याच्या पोटी तेवीस जुलै एकोणीसशे पंचावन्न रोजी रंजना यांचा जन्म झाला. त्यांचे वडील अनेक नाटकांमधून काम करायचे. मराठीप्रमाणेच गुजराती रंगभूमीवरही ते कार्यरत होते. तिथे तर त्यांना गुजराती बालगंधर्व असंही म्हटलं जायचं, एवढा त्यांचा नावलौकिक होता. वत्सला देशमुख हे सुद्धा मराठी हिंदी अभिनय क्षेत्रातील चांगलंच परिचित नाव होतं. त्यामुळेच रंजना यांना अभिनयाचा वारसा अगदी घरातूनच मिळाला. रंजना यांना एक लहान भाऊही होता. काही ठिकाणी त्यांना दोन भाऊ असल्याचा उल्लेखही आढळतो. जाणकारांनी यावर प्रकाश टाकावा. आपल्याला जर या संदर्भातील माहिती असेल तर जरूर कमेंट करून सांगा. रंजना लहान असताना त्यांच्या आईवडिलांचा घटस्फोट झाला. त्यामुळे रंजना यांच्या आई वत्सला या आपली बहीण संध्या यांच्यासोबत राहू लागल्या आणि आपसुकच रंजना यांचा बालपणीचा बराचसा काळ हा आपली मावशी संध्या यांच्यासोबत गेला. संध्या या त्या काळात अगदी नामांकित अभिनेत्री होत्या. साहजिकच लहानपणापासूनच रंजना यांच्यावर त्यांचा पगडा होता. आपणही आपल्या मावशीप्रमाणे मोठी अभिनेत्री व्हायचं असं त्यांना मनापासून वाटायचं. आपल्या मावशीकडून त्या कॅमेऱ्यासमोरील अभिनयासंदर्भातले अनेक बारकावे समजून घेत. त्यांच्याबरोबर अनेक वेळा शूटिंगला सुद्धा जात. त्यामुळेच सिनेमाचं काम नेमकं कसं चालतं याचा त्यांचा चांगला अभ्यास झाला होता. यासोबतच संध्या यांचे पती व्ही शांताराम हे भारतीय चित्रपटसृष्टीतील एक महान व्यक्तिमत्व. त्यांचाही सहवास रंजना यांना लाभला. त्यांच्याकडून रंजना यांना सिनेमाचा क्राफ्ट समजण्यास खूप मदत झाली. अशा सर्जनशील आणि कलात्मक वातावरणात वाढलेल्या रंजना स्वाभाविकपणेच अभिनयाकडे ओढल्या गेल्या नसत्या तरच नवल. या कारणांमुळेच त्यांना लहानपणापासूनच सिनेमाचं प्रचंड आकर्षण वाटू लागलं. घरच्या पार्श्वभूमीमुळे रंजना यांचा सिनेमातील प्रवेश सहज सोपा झाला. यातूनच त्यांना वयाच्या अगदी पाचव्या वर्षी हरिश्चंद्र तारामती या सिनेमात बालकलाकार म्हणून काम मिळालं. लगेचच त्यांनी ये मराठीची ये नगरी या चित्रपटातही काम केलं. ये मराठीची ये नगरी हा चित्रपट द्वैभाषिक होता, त्यामुळेच तो हिंदीतही बनवला गेला. हिंदीतील त्याचं नाव होतं लडकी सह्याद्री की. पण ह्यानंतर त्यांनी बालकलाकार म्हणून सिनेमात काम करण्याऐवजी आपल्या शिक्षणावर लक्ष केंद्रित केलं. त्याला कारण काय ते पुढे येईलच.
परेल इंग्लिश स्कूल इथून त्यांनी आपलं शालेय शिक्षण पूर्ण केलं. त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण मुंबईच्या रुईया महाविद्यालयातून झालं. इथे त्यांनी तत्त्वज्ञान आणि साहित्य या विषयात पदवी घेतली. चांगलं शिक्षण घेतलं असलं तरीही त्यांचा ओढा सिनेमाकडे, अभिनयाकडेच राहिला. पण आई वत्सलाबाई यांचा मात्र यासाठी विरोध होता. आपल्या लेकीने सिनेमातील करिअरपेक्षा इतर दुसऱ्या कुठल्या तरी क्षेत्रात करिअर करावं असं त्यांना वाटे. त्यामुळेच त्यांनी रंजना यांना परावृत्त करण्यासाठी बेकरी, केटरिंग, ब्युटी पार्लर या संबंधीचे कोर्सेस करायला लावले. हेतू एकच की या मुलीचं अभिनयाचं वेड कमी व्हावं आणि तिला इतर कुठल्या तरी क्षेत्रात रस निर्माण व्हावा. पण यातून रंजना यांची अभिनयाची आवड कमी तर झाली नाहीच, उलट त्यांच्या मनात अभिनयाप्रतीचं आकर्षण आणखीनच दृढ झालं. लहान असताना त्यांनी कॅमेरा फेस केलाच होता. त्यांच्या भूमिका तशा छोट्या असल्या तरीसुद्धा अभिनयाची जाण उत्तम असल्याने त्यांच्या वाट्याला कौतुक आलं होतं. यातूनच तरुणपणी व्ही शांताराम यांच्या चंदनाची चोळी अंग अंग जाळी या चित्रपटात त्यांना सहाय्यक भूमिका मिळाली. हा चित्रपट चांगलाच गाजला आणि रंजना यांच्या कामाचीही प्रशंसा झाली. त्यातून त्यांचा आत्मविश्वास वाढला आणि आपण नक्कीच या क्षेत्रात उत्तम काम करू शकतो असं त्यांना वाटलं. त्यांचं काम पाहून व्ही शांताराम यांनी त्यांना नायिकेची भूमिका प्रदान केली. चित्रपट होता झुंज. यात त्यांनी एका शिक्षिकेची भूमिका केली जिच्यावर गावातील जमीनदार बलात्कार करतो. या पहिल्याच चित्रपटातून त्यांनी आपल्या अभिनयाचा जलवा दाखवला. चित्रपट यशस्वी झाला आणि मराठी सिनेमाला रंजना आणि रवींद्र महाजनी ही एक हिट जोडी मिळाली. या जोडीने पुढे दुनिया करी सलाम, हीच खरी दौलत, देवघर, लक्ष्मीची पावले, कशाला उद्याची बात, मुंबईचा फौजदार असे एकाहून एक गाजलेले चित्रपट दिलेत. मुंबईचा फौजदार हा त्यांचा चित्रपट आजच्या पिढीलाही तितकाच भावतो. आजही हा चित्रपट टी व्हीवर लागला की त्याला मोठा टी आर पी मिळतो. यावरून या चित्रपटाची लोकप्रियता कळते. पुढे आलेला असला नवरा नको गं बाई चित्रपटही यशस्वी झाला आणि रंजना देशमुख हे नाव मराठी सिनेसृष्टीत अधोरेखित झालं. करिअरच्या अगदी सुरुवातीच्या काळातच त्यांनी आपण इथे सहज आणि सोप्या पद्धतीने आलो असलो तरीसुद्धा इथे स्वतःचा झेंडा गाडायला आलो आहोत हे सिद्ध केलं. चानी हा चित्रपट त्यांच्या आयुष्यातील एक अत्यंत महत्त्वाचा चित्रपट मानला जातो. भारतीय स्त्री आणि इंग्रज अधिकारी यांच्या मिलनातून जन्माला आलेली मुलगी त्यांनी साकारली. यासाठी त्यांचा सिनेमात विशिष्ट पेहराव होता. यासोबतच या चित्रपटात त्या टॉपलेस अवतारात दिसल्या. स्क्रीनवर उघड्या पाठीने दिसणारी ती पहिलीच मराठी नटी ठरली होती. त्यावेळी अनेकांनी त्यांच्यावर टीकाही केली होती, पण त्या सगळ्यांना न जुमानता त्यांनी ही भूमिका अजरामर केली आणि प्रेक्षकांनीही अतिशय उत्तम प्रतिसाद देत हा चित्रपट हिट केला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये आलेला सुशीला हा त्यांचा सिनेमाही बॉक्स ऑफिसवर यशस्वी ठरला.
यासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. गोंधळात गोंधळ या मल्टीस्टारर सिनेमातूनही त्यांनी आपली छाप सोडली. अरे संसार संसार हा त्यांच्या करिअरमधील एक मैलाचा दगड ठरलेला चित्रपट. यात त्यांनी आयुष्याचा जवळपास पन्नास ते साठ वर्षांचा काळ आपल्या सकस अभिनयाने दाखवला. तरुणी ते विवाहित स्त्री, मुलांना सांभाळणारी आई आणि ही मुलं मोठी झाल्यावर त्यांची लग्न झाल्यानंतरची सासूबाई असा मोठा पट त्यांनी अगदी सहजगत्या उलगडून दाखवला. त्यावेळी त्यांचं वय केवळ पंचवीस वर्षे होतं. यावरून त्या किती ताकदीच्या अभिनेत्री होत्या याचा अंदाज आपल्याला येतो. राजदत्त दिग्दर्शित या एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या चित्रपटाने प्रेक्षकांच्या मनावर मोहिनी घातली. यातील भूमिकेसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं महाराष्ट्र शासनाचं पारितोषिक मिळालं. यातील राजा ललकारी, विठू माऊली तू माऊली जगाची, काळ्या मातीत मातीत अशी अनेक गाणी त्या काळी प्रचंड गाजली आणि आजही तितकीच लोकप्रिय आहेत. त्या कधीही एकाच धाटणीच्या भूमिकेत अडकून पडल्या नाहीत. दरवेळी वेगळ्या प्रकारची भूमिका करून त्या आपल्या मर्यादा विस्तारत राहिल्या. बहुतेकदा त्यांच्या भूमिकांमध्ये एक तडफदारपणा आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळेच त्या काळात त्यांच्या भूमिका पाहून सामान्य स्त्रियांना प्रेरणा मिळायची. आपल्या कमालीच्या प्रस्तुतीमुळे अनेक चित्रपटांमध्ये नायकाच्याही आधी त्यांचं नाव यायचं. ही त्यांनी कमावलेली त्या काळातली फार मोठी गोष्ट होती. लक्ष्मीची पावलेमधून त्यांनी पुन्हा एकदा आपण काय ताकदीचे अभिनेत्री आहोत हे सिद्ध केलं. एक डाव भूताचा हा त्यांचा एक जबरदस्त गाजलेला चित्रपट. त्यानंतर आलेल्या एकोणीसशे त्र्याऐंशीमधील सावित्री सिनेमातील भूमिकेसाठी त्यांना पुन्हा एकदा फिल्मफेअर पुरस्कार लाभला. याच वर्षी त्यांचा गुपचूप गुपचूप हा सिनेमा आला. यात त्यांच्याबरोबर अशोक सराफ, कुलदीप पवार, रीमा लागू, महेश कोठारे, पद्मा चव्हाण, श्रीराम लागू अशी तगडी स्टारकास्ट होती. हा चित्रपटही खूप मोठा हिट ठरला. यासाठी त्यांना दुसऱ्यांदा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं शासनाचं पारितोषिक मिळालं. जखमी वाघीण या चित्रपटातील त्यांचा अभिनय वाखणण्याजोगा आहे. यात त्यांच्यासोबत जयश्री गडकर, अशोक सराफ, रवींद्र महाजनी यांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. झंझार हा त्यांनी केलेला अखेरचा सिनेमा. हा शेवटचा का ठरला याची एक वेगळी गोष्ट आहे, कारण त्यावेळी त्यांचा अपघात झाला. अपघाताचं स्वरूप काय होतं आणि त्यानंतरचं त्यांचं आयुष्य कसं होतं हे आपण काही क्षणातच पाहणार आहोत. रंजना यांचा अभिनय केवळ मराठी किंवा हिंदीपुरताच मर्यादित नव्हता, तर त्यांनी एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये दानवीर शूरकर्ण या तेलुगू चित्रपटात तर एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये नवरात्री या भोजपुरी चित्रपटातही काम केलं आहे. निळू फुले, अशोक सराफ, कुलदीप पवार, रवींद्र महाजनी, राजा गोसावी अशा अनेक उत्तमोत्तम कलावंतांसोबत त्यांनी काम केलं आणि आपण कोणत्याही कलाकारासमोर फिकी पडू शकत नाही असा कसदार अभिनय केला. त्यांची सर्वाधिक जोडी जमली ती म्हणजे अभिनय सम्राट अशोक सराफ यांच्यासह. रंजना आणि अशोक सराफ सिनेमात आहे म्हणजे चित्रपट सुपरहिट होणारच याची खात्री निर्माता दिग्दर्शकांना असायची. त्यामुळेच या जोडीला आपल्या सिनेमात घेण्यासाठी ते उत्सुक असायचे. प्रेक्षकही त्यांच्या जोडीवर तितकंच प्रेम करायचे. अशोक सराफ रंजना जोडीने तब्बल एकवीस चित्रपटांमध्ये एकत्र काम केलं. या जोडीने बिनकामाचा नवरा आणि गुपचूप गुपचूप या चित्रपटांमधून अगदी धमाल उडवून दिली.
बिनकामाचा नवरा हा आज एक कल्ट सिनेमा मानला जातो. या चित्रपटातील त्यांची अनेक दृश्य आणि गाणी यांचे मीम्स व्हायरल होत असतात. अशोक सराफ आणि रंजना हे नात्यात होते असंही म्हटलं जातं. पण रंजना या अखेरपर्यंत अविवाहित होत्या. या जोडीचे कोणते चित्रपट आपण पाहिलेत कमेंट करून नक्की सांगा. झंझार हा दिग्दर्शक व्ही शांताराम यांचा अखेरचा चित्रपट. या सिनेमाच्या शूटिंगसाठी एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये रंजना इतर काही कलाकारांसोबत बंगळुरूला जात होत्या. त्यावेळी त्यांच्यासोबत पद्मिनी कोल्हापुरे, नंदा कर्नाटके, सुशांत रे असे इतर कलावंतही गाडीत होते. सुशांत रे यांना आपण बाळाचे बा ब्रह्मचारी अशीही बनवाबनवी या चित्रपटांसाठी ओळखतो. तर या सिनेमाच्या शूटिंगला जाताना त्यांच्या गाडीला भीषण अपघात झाला. अपघात इतका जबरदस्त होता की गाडीचा दरवाजा आपोआप उघडून त्या गाडीच्या बाहेर फेकल्या गेल्या आणि त्यांचा हात तुटून शरीरापासून वेगळा झाला. परंतु या अवस्थेतही त्या शुद्धीत होत्या. त्यांच्या पाठीच्या मणक्याला जबरदस्त आघात बसला होता. अशा अवस्थेतही त्यांच्या मनात गाडीतल्या इतरांची काळजी होती. कोणाला काय झालं असेल याची त्यांना काळजी वाटत होती. काही वेळानंतर मदतीसाठी इतर लोक धावून आले. त्यावेळी त्यांचं लक्ष शेजारी गेलं. शेजारी एक हात तुटून पडल्याचं त्यांना दिसलं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा हात दुसऱ्या तिसऱ्या कोणाचा नसून आपलाच आहे. अशा अवस्थेत अजिबात घाबरून न जाता त्यांनी तो हात स्वतःच्या दुसऱ्या हातात घेतला. रंजना यांच्यावर जवळच्या दवाखान्यात प्राथमिक उपचार करण्यात आले, परंतु जखमा अतिशय गंभीर असल्याने त्यांना मुंबईतल्या बॉम्बे हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. त्यांच्या अगदी डोक्यापासून ते पायापर्यंत बँडेज बांधलेलं होतं. कोणत्याही प्रकारची शरीराची हालचाल त्यांना करता येत नव्हती. बोलणंही अगदी बंदच होतं. त्यांच्या केवळ पापण्यांचीच हालचाल होत होती. तुटलेला हात ऑपरेशन करून जोडला गेला. मात्र पाठीच्या कण्याला खूप मोठी दुखापत झाली होती आणि त्यामुळेच खांद्यापासून खाली संपूर्ण शरीरही लुळं पडलं होतं. त्यांना कोणत्याही संवेदना उरल्या नव्हत्या. खरं तर अशा अवस्थेत अत्यंत धीराचा मनुष्यही आपलं धैर्य गळपाटू शकतो, पण रंजना मात्र याला अपवाद होत्या. हा अपघात झाल्यानंतर त्या आयुष्यातून खचल्या होत्या असं म्हटलं जातं, परंतु त्यात तितकंसं सत्य नाही. ऐन बहरात असताना, अगदी टॉपची अभिनेत्री असताना कोणत्याही नटासाठी नटीसाठी हा खूप मोठा धक्काच असतो. नटासाठी आपलं शरीर हेच सर्वस्व असतं आणि तेच नसल्यामुळे पुढे आपलं काहीही होऊ शकत नाही हे सत्य स्वीकारण्यास त्यांना वेळ लागला. यामुळे काही काळ त्या निराश नक्कीच झाल्या होत्या, परंतु त्यांनी हार मात्र मानली नव्हती. त्यांच्या अंगाला झालेल्या जखमा काही महिन्यानंतर भरून निघाल्या. मधल्या काळात त्या बोलूही लागल्या होत्या. पुढे त्यांना वरळीच्या हाजी अली रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये ठेवण्यात आलं. चोवीस तास बेडवर पडून राहिल्याने पेशंटला बेडसोर्स होण्याचा धोका असतो. त्यातून शरीराला जखमा होतात. हे टाळण्यासाठी त्यांच्यासाठी खास वॉटर बेड आणण्यात आला. त्यांच्यासाठी चोवीस तास काळजी घेईल अशी नर्स ठेवण्यात आली. आठवड्यातून दोन ते तीन दिवस फिजिओथेरपीचेही उपचार चालायचे. यासोबतच अधूनमधून काही शस्त्रक्रियाही कराव्या लागत होत्या.
एकूणच या सगळ्यांसाठीचा खर्च खूप मोठा होता. पण रंजना यांनी कधीही कोणापुढे हात पसरवले नाहीत. खरं तर त्या धडधाकट असताना त्यांनी अनेकांना अगदी सढळ हाताने पैशांची मदत केली होती. पण त्यांच्या संकटाच्या काळात मात्र त्यांच्यासाठी कोणीही धावून आलं नाही. त्यांनीही कधी आपण दिलेले पैसे पुन्हा परत मागितले नाहीत. कोणी पैसे परत दिले नाहीत इथवर ठीक, पण आपल्याला भेटायलाही कोणी आलं नाही याबद्दल मात्र त्यांना वाईट वाटायचं. पण त्यांचा स्वभाव मात्र अतिशय मानी होता. रंजना या अधूनमधून व्हीलचेअरचाही वापर करायच्या. त्यातून त्या आपल्या घरात इकडे तिकडे हिंडू शकत होत्या. उपचारानंतर त्या बोलू शकत होत्या. काही काळाने झंझार या त्यांच्या राहिलेल्या चित्रपटाचं डबिंग केलं जाणार होतं. मात्र डबिंग नेमकं कसं करतात हेच त्यांना आठवेना. सुरुवातीला त्यांच्याबरोबरच्या कलाकारांना त्या मस्करी करताहेत असंच वाटलं, पण डबिंगची मेमरी त्यांच्या मेंदूतून खरंच नष्ट झाली होती. अखेरीस इतरांना डबिंग करताना पाहून त्यांच्या हे तंत्र लक्षात आलं आणि त्यांनी अगदी सफाईने संपूर्ण डबिंग पूर्ण केलं. त्यावेळी खरं तर दुसऱ्या आर्टिस्टकडून डबिंग करून घेता आलं असतं, पण रंजना या खरंच धीराच्या होत्या. अपघातानंतर तसं त्यांचं बाहेर जाणं संपूर्णतः थांबलं होतं. त्यामुळे अर्थातच सिनेमातील कामालाही कायमचा पूर्णविराम मिळाला होता. त्यांचा अपघात झाला त्यावेळी त्या अनेक चित्रपटात काम करत होत्या. त्यांच्या अपघातामुळे यातील अनेक चित्रपट कायमचे बंद पडले, तर काही सिनेमातून त्यांना रिप्लेस केलं गेलं. सगळे सारखेच या लक्ष्मीकांत बेर्डे अभिनीत चित्रपटात रंजना महत्त्वाच्या भूमिकेत होत्या. पण त्या पुन्हा सिनेमात काम करू शकणार नाहीत हे कळल्यानंतर सिनेमातील त्यांची भूमिका अश्विनी भावे यांना देण्यात आली असं म्हणतात. असो, तर अपघातानंतर त्या स्वतः चित्रपटात काम करू शकत नसल्या तरीसुद्धा हिंदी असो वा मराठी, त्यांना चित्रपटसृष्टीबद्दलची बित्तम बातमी असायची. टी व्हीवरून कोणता सिनेमा येत आहे, कोणत्या सिनेमाचं शूटिंग चालू आहे, नवीन आलेली गाणी कोणती, नवीन कोणकोणते अभिनेते आणि अभिनेत्री पदार्पण करत आहेत, कोणता चित्रपट हिट झाला, कोणता फ्लॉप झाला, याबद्दलचे सगळे अपडेट्स त्यांना असायचे. या व्यतिरिक्तही बऱ्याच गोष्टींची त्या माहिती ठेवत असत. चित्रपट पाहायलाही त्यांना आवडत असे. गाणी त्यांना खूप आवडायची, त्यामुळे त्या घरातल्या घरात खूपदा गाणी गुणगुणायच्या. कधीकधी तर अगदी उत्साहाने व्हीलचेअरवर इकडे तिकडे त्या तालावर हिंडायच्या. रेडिओ ऐकायलाही त्यांना आवडायचं. यासोबतच त्या वेगवेगळ्या प्रकारचं वाचनही करायच्या. त्यात त्यांचा चांगला वेळ जायचा. याच दरम्यान त्यांच्या भावाचं निधन झालं. हा सुद्धा त्यांच्यासाठी खूप मोठा धक्का होता, परंतु त्यांनी हा धक्कासुद्धा पचवला. यापुढे त्या कधीही हालचाल करू शकणार नाहीत किंवा सिनेमात काम करू शकणार नाही असं डॉक्टरांनी ठामपणे सांगितलं होतं. परंतु रंजना मात्र हार मानायला तयार नव्हत्या. आपल्या चेहऱ्यावरचं हास्य त्यांनी काही काळासाठी गमावलं होतं, पण पुन्हा त्या अतिशय आत्मविश्वासाने बोलायच्या. एक दिवस मी नक्की पुन्हा अभिनय करेन. त्यांच्याकडे पाहून अनेकांना वाईट वाटायचं, पण रंजना मात्र हार मानणाऱ्यांपैकी नव्हत्या. अखेरीस त्यांनी आपला शब्द खरा करून दाखवला. व्हीलचेअरवर जखडलेल्या एका स्त्रीच्या आयुष्यावर बेतलेलं फक्त एकदाच हे नाटक त्यांनी केलं.
हे नाटक त्यांच्या आयुष्यावर होतं असं म्हटलं जातं. अपघातानंतर त्या पहिल्यांदाच अभिनय करत होत्या. यासाठी त्या प्रचंड उत्साहित होत्या. त्यामुळे त्यांनी स्वतःला या नाटकासाठी अक्षरशः झोकून दिलं होतं. त्यांचा असा दुर्दम्य आत्मविश्वास पाहून चित्रपटसृष्टीतले लोक आणि इतर सामान्य जनही अचंबित झाले होते. याआधी असं कोणीही केलं नव्हतं, ते रंजना यांनी करून दाखवलं. परंतु दरवेळी आपल्याला व्हीलचेअरवरच्याच भूमिका मिळतील याची शाश्वती नाही हे त्या जाणून होत्या. फक्त एकदाच हे नाटक अपवाद होतं. त्यामुळेच त्यांनी दुसऱ्या गोष्टींमध्येही लक्ष घातलं होतं. या दरम्यानच्या काळात त्यांना सिनेमॅटोग्राफी या प्रकाराने झपाटलं होतं. त्यासाठीची अनेक पुस्तकंही त्यांनी मागवली होती. अनेक चित्रपट त्या सिनेमॅटोग्राफीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने पाहायच्या आणि लहानपणापासूनच व्ही शांताराम यांच्यासोबत काम केलेलं असल्याने त्यांना आधीच कॅमेऱ्याची जाणीव होती. त्यातच पुस्तकातून त्या नोट्स काढायच्या, सिनेमे पाहून त्या संदर्भात काही महत्त्वाच्या नोंदी करायच्या, असं त्यांचं काम चाललेलं असायचं. त्यांच्याकडे कोणी आलं गेलं तर त्यांना ते आवर्जून सांगायच्या की व्हीलचेअरवर बसून सिनेमॅटोग्राफी करणारी मी जगातली पहिली महिला बनेन. त्यासाठी त्या अफाट मेहनत घेत होत्या. यावेळी मात्र त्या अपयशी ठरल्या, कारण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. तीन मार्च दोन हजार रोजी त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचं निधन झालं. रंजना देशमुख यांचा मृत्यू झाला ही बाब चित्रपटसृष्टीतल्या लोकांना पचायला फारच अवघड गेली. तितकंच सामान्य जनांनाही ते आता हयात नाहीत याबद्दल अतीव दुःख झालं. रंजना देशमुख या बोलायला अगदी फटकळ होत्या असं म्हणतात. त्यामुळेच लोक त्यांना वचकून असायचे. पण त्यांचं हे फटकळ बोलणं तेवढ्यापुरतंच असायचं. मनातून मात्र त्या अतिशय प्रेमळ आणि मायाळू होत्या. त्यामुळेच त्या अनेकांना पैशांची मदत करत असत. अपघातापूर्वी अनेक महत्त्वाच्या कार्यक्रमांना त्यांना आमंत्रित केलं जायचं. अभिनयाव्यतिरिक्त रंजना या नृत्यात निपुण होत्या. त्यामुळेच पडद्यावरील त्यांचं नृत्य प्रेक्षणीय असायचं. त्या काळात त्या फॅशनच्या बाबतीत ट्रेंडसेटर होत्या. त्यांच्या साड्या आणि पारंपरिक वेशभूषा यांच्या बायका नक्कल करत असत. अप्रतिम सौंदर्य, बोलके डोळे, विनोदाचा अचूक सेन्स, रिस्क घेण्याची तयारी अशा अनेक गुणांमुळे त्यांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलं. ग्रामीण भूमिका असो की शहरी, सोशिक स्त्री असो की निडर महिला, साक्षर असो की असाक्षर स्त्री, प्रत्येक भूमिकेतून त्यांनी आपला ठसा उमटवला. त्यांच्यात व्यावसायिकता अगदी ठासून भरली होती. आपल्या भूमिकेप्रती त्या अगदी समर्पित होत असत. त्यांच्या मृत्यूपश्चात महाराष्ट्र राज्य सरकारनं सिनेमातील त्यांचं योगदान लक्षात घेऊन त्यांच्या स्मरणार्थ पुरस्कारही सुरू केला आहे. अतिशय हरहुन्नरी, मेहनती आणि वैविध्यपूर्ण गुण असणारी ही अभिनेत्री. वयाच्या केवळ बत्तीसाव्या वर्षांपर्यंत त्यांनी जे चित्रपट केले ते आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत. अशा या जिद्दी आणि हरहुन्नरी अभिनेत्रीला Bioscope Arts मानाचा मुजरा. आपल्याला रंजना यांच्याबद्दलची ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्यांचे कोणते चित्रपट आपण पाहिलेत आणि त्यापैकी कोणते आपले आवडीचे चित्रपट आहेत हेही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत पाहत रहा Bioscope Arts.